ती बासरी, त्या बासरीविषयी हेवा वाटायचा गवळणीला आणि अशी ती बासरी वाजवायचा कृष्ण, एवढी गोड वाजवायचा. एके दिवशी, आता ऐका, आपल्याला हळूहळू मी विषय सांगतो. आपल्याला जायचंय रासलीलेकडे, आपल्याला जायचंय रासलीलेकडे. रासलीलेच्या अगोदर एक लीला सांगावी लागते, ती आवश्यक अगोदरच सांगावी लागते, तिचा नियम ठरलेला आहे. वस्त्रहरण लीला. वस्त्रहरण लीला. वस्त्र म्हणजे कोणतं हो? काही जणांच्या डोक्यामध्ये रासलीला आणि वस्त्रहरण लीला याच्या बाबतीमध्ये गैरसमज आहेत लोकांमध्ये, ते गैरसमज डोक्यातले काढून टाका. वस्त्र म्हणजे कोणतं हरलं देवानं, त्याला चीरहरण लीला देखील म्हणतात. लाज भय शंका दुराविला मान. लाजेचं वस्त्र, भयाचं वस्त्र, शंकेचं वस्त्र देव दूर करतो. ज्याला जवळ घ्यायचंय का, देवानं ठरवलंय ज्याला जवळ घ्यायचंय त्याची लाज, भय आणि शंका हे वस्त्र दूर करतो. आलं का लक्षात? चला, त्याच्या गवळणी होत्या, त्या गवळणीचे देखील वेगवेगळे प्रकार होते. गोपिकामध्ये दोन प्रकार, एक म्हणजे नित्यसिद्ध आणि एक म्हणजे साधन सिद्ध. फार खोलाचा विषय आहे, ऐका. साधन सिद्ध गोपिकामध्ये देखील अनेक प्रकार आहेत. त्याच्यामध्ये श्रुतिरूप आहेत, संकीर्ण आहेत, अन्यपूर्व आहेत, अनन्यपूर्व आहेत. एकदा त्या गोपिका यमुनेमध्ये, लक्षपूर्वक ऐका, फार गोड विषय आहे. एकदा त्या गोपिका यमुनेमध्ये निर्वस्त्र होऊन स्नान करू लागल्या. काय म्हणतोय मी? निर्वस्त्र होऊन स्नान करू लागल्या. कृष्ण परमात्म्याला जेव्हा कळालं, ते एक प्रकारचं त्यांचं व्रत होतं. व्रत आपल्याकडे सुद्धा महिला मंडळी व्रत करतात. नदीवर जायचं आणि नदीवरच आंघोळ करायची आणि तिथंच पूजा करायची. कोणतं व्रत म्हणायचं त्याला? मोठ्यानं सांगा माय, कोणतं व्रत म्हणतात? आता कळालं, एवढ्या मोठ्यानं विचारलं ऐकू आलं नाही तुम्हाला? जातात ना तुम्ही? हो म्हणा, फक्त मान हलवा. हा, नदीवर जाऊन जे व्रत करतात तसंच त्या गोपिकांनी सुद्धा एक व्रत करायचं ठरवलं होतं. हेमंत महिना आहे, हेमंत ऋतू आहे आणि मार्गशीर्ष महिना आहे. ऐका, फार गोड आहे. हेमंत ऋतू आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये कात्यायनी नावाचं व्रत त्या गोपिका करू लागल्या. कात्यायनी व्रत. त्या कात्यायनी व्रताचा नियम असा असतो, सूर्योदयाच्या वेळेला गंगेवर जायचं आणि तिथं आंघोळ करायची आणि तिथंच पूजा करायची. वाळूची मूर्ती निर्माण तयार करायची आणि तिथं पूजा करायची. पण त्या सूर्योदयाच्या अगोदर जाऊन निर्वस्त्र होऊन स्नान करू लागल्या. निर्वस्त्र, अंगावर कपडे नाहीत, तसेच कपडे त्यांनी काठावर काढून ठेवलेत यमुनेच्या आणि निर्वस्त्र होऊन स्नान करतायत. कृष्णाला बातमी कळाली, गोपिकांनी असं असं व्रत चालू केले, निर्वस्त्र होऊन स्नान करतायत. कृष्ण एका दिवशी त्या गोपिका गेल्या पाण्यामध्ये आणि कृष्णानं वस्त्र उचलली आणि ठेवले झाडावर.
कृष्णानं काय केलं, वस्त्र उचलले कपडे आणि झाडावर त्या कदंबाच्या ठेवले आणि बसला त्याच फांदीवर. आपण देखील पाय खाली लोंबते सोडले आणि बासरी वाजवतोय. बासरी, गोड बासरी वाजवली कृष्णानं आणि बासरीचा आवाज जसा कानावर पडला त्या गवळणीच्या, पाण्यामध्ये शिरलेल्या त्या गवळणी आंघोळ करत होत्या आणि आंघोळ करत असलेल्या गवळणीच्या कानावर जेव्हा बासरीचा आवाज पडला त्यावेळेला गवळणी एकमेकीला म्हणतात, अगं आला ग तो, आला तो, कोण? कृष्ण आला, चला लवकर निघा बाहेर पाण्याच्या. गडबडीनं काठावर आल्या, त्या काठापर्यंत, पाण्यातच येत अजून, पण काठापर्यंत आल्या, ज्या ठिकाणी कपडे ठेवलेले होते कपडेच गायब. अगं आपले कपडे कुठे गेले? एक जण म्हणले, ती त्या तिथं त्या झाडावर, कदंबाच्या झाडावर तुझी साडी दिसते, बघ बरं. पाहिलं तर सगळ्या जणींच्या साड्या तिथं त्या कदंबाच्या झाडाच्या फांदीवर. अगं तिथं कोणी ठेवल्या? त्यांनाच ठेवल्या. ते बघ त्याचे पाय पलीकडं दिसतायत त्या पलीकडच्या फांदीवर. कोणाचे? कृष्णाचे. कृष्णा दे रे आमच्या साड्या दे. मोठ्या आवाजात त्याला धमकी द्यायला जशी काय, आणि ते धमकीला भिणार आहे का? आ ते धमकीला भीते त्यांच्या गवळणीच्या. त्यांना बासरी हातातली खाली धरली, बासरी वाजवायची बंद केली आणि गवळणी म्हणू लागल्या, कृष्णा दे रे आमचे कपडे. ते म्हणला देत नाही, जा काय करायचं करा. भीत नाही दे, कोणाला भीत नाही, देत नाही म्हणला. मग त्यांचा वरचा आवाज खालच्या पट्टीत आला जरा, देत नाही म्हणल्यावर मग त्या घाबरल्या. पहिल्यांदा त्यांना त्यालाच धमकी देऊ लागले जगाच्या बापाला, मागून घाबरल्या त्या, कृष्णा दे रे. ते म्हणला असं देणार नाही, कान पकडा. त्यांनी कान धरला असा, आता नाही परत आंघोळ करणार का यमुनेमध्ये. काय कारण कृष्णानं त्यांचे कपडे ते पळवून का नेले वर सांगतोय का? एक शास्त्र असं सांगतं, आंघोळ करताना कधीही कुंडामध्ये, तीर्थामध्ये, नदीमध्ये निर्वस्त्र होऊन कधी आंघोळ करायची नाही. कृष्णानं कशासाठी धडा शिकवला त्या गवळणीला? त्याचं कारण हे, निर्वस्त्र होऊन कधी स्नान करायचं नाही. तीर्थामध्ये असो, कुंडामध्ये असो, नदीमध्ये असो, कुठेही निर्वस्त्र होऊन करायचं नाही स्नान. त्यावेळेला कृष्णानं सांगितलं नाही देणार. विनवणी करू लागल्या, दे रे कृष्णा दे. गोड एक गीत आहे, नको न्याहाळो नितळ काया,
ओले ते उघडे देरे कान्हा कान्हा देरे चोळी लुगडी देरे कान्हा कान्हा देरे चोळी लुगडी
दे रे कान्हा दे रे चोळी लुगडी दे रे कान्हा माझा कान्हा, दे रे कान्हा कान्हा दे रे चोळी लुगडी, दे रे कान्हा कान्हा दे रे चोळी लुगडी.
हो बालपणीचे अल्लड नाती मला कवळिले तू एकांती, कशी येऊ मी काठावरती मजनाची लाजळी
चोळी लुगडी
दे रे कान्हा कान्हा दे रे चोळी लुगडी,
दे रे कान्हा कान्हा दे रे चोळी लुगडी, दे रे कान्हा कान्हा दे रे
चोळी लुगडी, चोळी लुगडी.
वाजवा वाजवा बिंदास, ज्याला आवडलं त्याने बिलकुल वाजवा. टाळी वाजवायला लाजायचं नाही. एखादं वाक्य आवडलं, भजन आवडलं, एकदा एकदा वाजवा. सगळ्या आमच्या माझे साथीदार सगळे गायक वादक, एक तर आपलंच लेकरू आहे आणि हे त्याच्या मायबापाचं नाही बरं का, आजपासून अजून सांगायलो हे माझं आहे, हा ते माझं आहे. आणि मला एक अजून पाहिजे आणि मला जे वेशभूषा करण्यासाठी ज्याला आपण झाकी बनवणारा पाहिजे म्हणतो, ते झाकी बनवणारा पाहिजे मला. एक द्या, कोणाचं द्यायचंय माझ्याजवळ, पण एक आहे, त्याच्यासाठी अट आहे. कला कोणालाही शिकता येत नाही माय, त्याच्यासाठी नम्रता लागते. हा मामा आहे, मामाला नेऊ का? बरं. शिकण्यासाठी नम्रता लागते, पण आता पोरं नम्र राहिले नाहीत, आता नम्री झालेत. पोरं नम्री झालेत, मला नम्री जमत नाही. हा त्याला बस म्हणलं तिथं बसते, 4-4 घंटे बसून शिकते माझ्याजवळ ते, म्हणून त्याला कला साध्य झाली. नाही तर एवढ्या लवकर कोणी कलाकार होत नाही माय. ऐका, तसंच लेकरू पलीकडचं आमचं सागर आहे. हा भगवान कृष्णानं सगळ्या गवळणीला सांगितलं, हे बघा तुमचे वस्त्र, तुमच्या साड्या, तुमचे कपडे मी परत देतो, पण एक अट आहे. अट कोणती अट? तुम्ही मला पूर्ण शरण या. पूर्ण शरण. पूर्ण शरण म्हणजे मी नेहमी सांगतो, दोन्ही हात वर करून देवा तू मला सांभाळ रे, असं हात वर करणं म्हणजेच पूर्ण शरण येणं. तुम्ही पिक्चर पाहता सगळेजण? टीव्ही पाहता का? पिक्चर पाहता सगळेजण? ऐका ऐका, टीव्ही पाहणारे हात वर करा, टीव्ही पाहणारे फक्त. वाह, तुमच्यासाठी मीच टाळ्या वाजवतो, कोणीच टीव्ही पाहत नाही तुम्ही.
ए पोरो हो, तुम्ही पाहता ना पिक्चरमध्ये डाकू असते, डाकू, बरोबर आहे की नाही? डाकू जे असते त्याला पोलीसवाले पकडतात, हिरो पकडते, पोलीसवाला असते हिरो, आणि त्याला काय म्हणते, असं पाठीमागं पिस्तूल लावते, पाठीला त्याच्या बंदूक लावते आणि काय म्हणते, हँड्सअप म्हणते की नाही? हँड्सअप. हँड्सअप म्हणलं की काय? हँड्सअप म्हणजे, हँड्सअप म्हणजे, हँड्स म्हणजे हात, अप म्हणजे वर करणे. हँड्सअप म्हणलं की ते डाकू हात वर करते. हात वर करणं म्हणजे मला पूर्ण शरण ये. आज सगळं लय सोपं आहे, कोणताच ग्रंथ काहीच लय अवघड नाही. हा हँड्सअप, तसं देवाला शरण जाणे. ते गुंड पोलीसवाले म्हणतात मला पूर्ण शरण ये, पाठीमागून बंदूक लावतात त्याला, हँड्सअप हँड्सअप म्हणलं की ते हात वर करतात. तसं आपण हात वर करायचे आणि देवाला शरण यायचं. कृष्ण तसाच म्हणला त्या गवळणीला, तुम्ही मला पूर्ण शरण या, दोन्ही हातानं माझी विनंती करा. पण त्यांना पहिल्यांदा लाज वाटत होती, त्यांना लाज वाटत होती. पण मी तेच सांगितलं सुरुवातीला, लाज भय शंका दुराविला मान, ते वस्त्र देवानं चोरलं. आणि सगळ्या गवळणी दोन्ही हात वर करून विनंती करू लागल्या देवाची. कशी विनंती करू लागल्या? आपण सुद्धा एकदा उभं राहून भजन करू. ए ऐक मुकुंदा विनवू कितींदा, अरे ऐक मुकुंदा विनवू कितींदा, थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा. रे थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा. टाळी टाळी.
ऐक मुकुंदा विनव कितींदा, ऐक मुकुंदा विनव कितींदा, थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा. थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा.
ए ऐक मुकुंदा विनवू कितींदा, अरे ऐक मुकुंदा विनवू कितींदा, थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा. रे थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा.
थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा.
शाबास.
थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा.
भरली दुपार दिवस आलावर, भरली दुपार दिवस आलावर, भानुदास गेला असे डोंगरा आड, वस्त्र दे रे गोविंदा. थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा.
ऐक मुकुंदा विनव कितींदा, ऐक मुकुंदा विनव कितींदा, थंडगार पाणी आहे वाजते वस्त्र दे रे गोविंदा.
थंडी,
थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा.
टाळी नाही थांबली पाहिजे, टाळी टाळी. ऐका, टाळी वाजवायची सर्वांनी. हे घरी माझे ताने लेकरू, कोण बांधील गाय वासरू.
घरी माझे ताने लेकरू, कोण बांधील गाय वासरू.
हे घरी माझे ताने लेकरू, कोण बांधील गाय वासरू.
घरी माझे ताने लेकरू, कोण बांधील गाय वासरू.
घरी माझे सासू सासरे करतील सासरवास, वस्त्र दे रे गोविंदा. वा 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 वा. थंडगार पाणी आहे थंडी,
वाजते वस्त्र दे रे गोविंदा.
हे थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे रे
गोविंदा.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने विनविती गवळण दोन्ही हाताने.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने विनवीती गवळणी दोन्ही हाताने.
टाळी टाळी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने विनविती गवळण दोन्ही हाताने.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने विनवीती गवळणी दोन्ही हाताने.
जय हो. घरी माझे पती मला करतील सासरवास, वस्त्र दे रे गोविंदा. थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा.
थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा.
हे थंडगार पाणी आहे
वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा.
ऐक मुकुंदा विनवू कितींदा रे, ऐक मुकुंदा विनवू कितींदा. थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा. ते थंडगार पाणी आहे वाजते थंडी, वस्त्र दे रे गोविंदा.
हो, थंडगार पाणी आहे वाजते थंडी.